महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक राष्ट्र राज्य, पुणे यांच्यातर्फे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शालार्थ आयडी देताना अनुसरावयाची कार्यपद्धती आणि खास करून कशाप्रकारे कर्मचारी अभिलेखे डिजिटलाइज करण्याबाबतचा निर्णय झालेला असून याबाबत सदर स व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाचा शालार्थ आयडी देताना अनुसराची कार्यपद्धती याचा दिनांक दो सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा जो जी आर बघावा लागणार आहे. या जी आर अंतर्गत, या शासन आदेशाअंतर्गत एक शासन आदेश संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण विभागीय अध्यक्ष असो, संचालक असो, उपसंचालक आहेत यांना निघालेला असून यामध्ये शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या आपल्यासमोर असलेले संदर्भपत्र क्रमांक एक ते सात आठ शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दोन हजार बावीसपासून तर आत्ता दोन हजार बारा सर्व एका यामध्ये दिलेले आहेत. यामध्ये राज्यातील खाजगी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकामधील अनुदानित कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते शालार्थ प्रणालीमार्फत करण्याबाबत पुढील शासन परिपत्रक आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. एक संदर्भ पत्र क्रमांक नुसार राज्यातील खाजगी अनुदानित माध्यमिक व माध्यमिक तसेच जिल्हा परिषद व महानगरपालिका महानगरपालिका नगरपालिकेमध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते शालार्थ या नवीन प्रणालीद्वारे अदा करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. अंशतः अनुदानित, अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शाळांच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते शालार्थ प्रणालीमधून करण्यात यावेत, ऑफलाईन पद्धतीने करू नये. यानुसार त्या त्यावेळी कार्यरत शिक्षकांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. संदर्भ क्रमांक दोनसुद्धा त्याच प्रकारे सांगतो, तशा प्रकारचे सहसंचालकांना निर्देश करण्यात आले. तीन आहेत पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त होणारे शिक्षक यांचे नावे. हा महत्त्वाचा घटक आहे. पवित्र पोर्टलद्वारे ज्या शिक्षकांची नियुक्ती होते त्या शिक्षकांची शालार्थ प्रणालीमध्ये पवित्र पोर्टलवरून शालार्थ प्रणाली सरळ माहिती पाठवून शालार्थ आयडी तयार करण्यात येतो. शालार्थ प्रणाली संदर्भात उपरोक्त शासन आदेशा व परिपत्रकासह पुढील निर्देश देण्यात येत आहे. नव्याने वैयक्तिक मान्यता देणे व शालार्थ आयडी देतेवेळी अनुसराची नवीन कार्यपद्धती आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे ही राबवायची आहेत. ती अशा प्रकारचे, ती म्हणजे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक मान्यता प्रस्ताव सोबतच मुख्याध्यापक शाळा व्यवस्थापन शालार्थ मान्यतेकरिता आवश्यक असणारी सर्व कागदपत्रे सोबत जोडायची. संबंधितांना कळण्यात यावे, संबंधितांना कळवण्यात जो कर्मचाऱ्याची निवड झाली त्यांना कळवण्यात यावे. तसेच प्रस्तावासोबत शालार्थ मान्यतेचे आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक राहतील. शालार्थ मान्यता वैयक्तिक प्रस्ताव इत्यादी ई ऑफिस प्रणालीद्वारे आवक नोंदीसह स्वीकारावा. म्हणजे यापुढे आता ई ऑफिसचा वापर करून आपण सर्वांनी जो आवक आहे त्याची नोंद करायची, आवक नोंद नोंदीसह स्वीकारायचा आहे. तसेच शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी या सर्वांचा विचार केल्यानंतर आपण बघतो स्क्रीनवर तर माध्यमिक शिक्षक निरीक्षक मुंबई यांनी वैयक्तिक मान्यता प्रस्ताव व इतर वैयक्तिक मान्यता आदेश ई ऑफिस जावक क्रमांकासह निर्गमित करावे. यापुढे ई ऑफिसद्वारेच आपण जावक क्रमांक निर्देश करायचे आहे आणि नि आपले आवकमध्ये सुद्धा ई ऑफिस प्रणालीमध्ये स्वीकारायचे आहे. वैयक्तिक मान्यता दिल्यानंतर सदर प्रस्ताव शालार्थ मान्यतेकरता शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक यांच्याकडून वैयक्तिक मान्यतेचे आदेश विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे ई ऑफिसमार्फत सादर करायचा आहे. ई ऑफिस प्रस्ताव विभागीय उपसंचालक, शिक्षण उपसंचालक, शिक्षकेतर कर्मचारी, कर्म शिक्षकांचे कर्मचाऱ्यांच्या शालार्थाबाबत निर्णय घेणे आवश्यक असेल. प्रस्ताव मान्य झाल्यानंतर शालार्थ आदेश ई ऑफिस जावा क्रमांकासह निर्देश करायचा आहे. त्याचप्रमाणे विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी उच्च माध्यमिक स्तरावरील वैयक्तिक मान्यतेचा प्रस्तावसुद्धा आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे हा सुद्धा प्रस्तावसुद्धा प्र ई ऑफिसमार्फत विभागीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांच्याकडे उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्याकडे सादर करायचा आहे आणि ते करत असताना जावा क्रमांकासह निर्गमित करायचे आहे. हे सर्व काम बघा आपल्या शिक्षण संचालक विभागाच्या अध्यक्ष असतील यांच्याकडे सुद्धा पाठवत असताना ई ऑफिसचा वापर करायचा आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना सुद्धा निर्देशित करत असताना संबंधित कर्मचारी, शाळा व्यवस्थापन सचिव, अध्यक्ष, प्राचार्य, मुख्याध्यापक व सर्व संविधान संबंध संबंधितांची विभागीय शिक्षण उपसंचालक विभागाध्यक्ष यांनी शासन निर्णय तेवीस आठ दोन हजार सतराप्रमाणे सुनावणी वैयक्तिक मान्यता वैध किंवा अवैधबाबत निर्णय घ्यायचा आहे. वैयक्तिक मान्यता व शालार्थ आय डीबाबत प्राप्त झाल्यानंतर कर्मचारी अभिलेखे डिजिटल करण्यासाठी काय कारवाई करायची, त्यानुसार दिनांक सात सात दिनांक सात सात दोन हजार पंचवीस नसर नंतर निर्गमित होणारे शालार्थ I D प्रदेश आदेश प्रकरणात पुढीलप्रमाणे कार्यवाही करायची आहे. ती म्हणजे वैयक्तिक मान्यता शालार्थ I D निर्देशित केल्यानंतर कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक मान्यता आदेश, शालार्थ आदेश आदेश प्रत नियुक्ती आदेश व रुजू अहवाल शालार्थ पोर्टल विभागीय शिक्षण उपसंचालक विभागीय अध्यक्ष यांच्या स्तरावरून अपलोड करायचे आहे. म्हणजे बघा वैयक्तिक संपूर्ण जे डॉक्युमेंट्स आहेत आपले हे सर्व शालार्थ पोर्टलवरती नियुक्ती आदेश असेल, आदेश प्रत असेल, रुजू अहवाल असेल, शालार्थ पोर्टलवरती विभागीय शिक्षण संचालक अध्यक्ष यांच्या स्तरावरून अपलोड करायचे आहेत. यापूर्वीच्या प्रकरणात दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित शालार्थ I D आदेश दिनांक अठरा अकरा दोन हजार सोळा ते दिनांक सात सात दोन हजार पंचवीस शिक्षक कर्मचारी प्रदेश सक्षम प्राधिकाऱ्यांनी वैयक्तिक मान्यता म्हणजे शिक्षणाधिकारी वगैरे यांनी वैयक्तिक मान्यता दिलेली असेल त्या मान्यतेअंतर्गत मान्यता आदेश प्रत, शालार्थ I D आदेश प्रत, संबंधित खाजगी व्यवस्थापन नियुक्ती आदेश म्हणजे ज्या संस्थांमध्ये शिक्षक कर्मचारी किंवा कोणताही कर्मचारी काम करतो त्या संस्थांचा आदेशसुद्धा आणि संबंधित कर्मचाऱ्याचा रोज अहवाल शालार्थ पोर्टल अपलोड करण्याबाबत व्हिडिओ एक तथा मुख्याध्यापक स्तरावरून कार्य करणे आवश्यक आहे. डी डी ओ यामार्फत आवश्यक आहे. दिनांक सात अकरा दोन हजार बारा ते अठरा अकरा दोन हजार सोळा या कालावधीत शालार्थ I D निर्देशित केलेले नाहीत अशा कालावधीतील कर्मचाऱ्याच्या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्याचा खाजगी व्यवस्थापन नियुक्त आदेश, शिक्षक कर्मचारी अहवाल नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता, शालार्थ I D आदेश लागू असला तर या सर्व अपलोड करण्यात यावे तीस आठपर्यंत. आणि सर्व अभिलेखे आपल्याला हे करायचे असेल तर अभिलेखे शालार्थ प्रणालीवरती आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपल्याला शालार्थ प्रणालीवरती तीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत अपलोड झालेले नसल्यास अशा कर्मचाऱ्यांचे बाबतीत शिक्षण निदेशक वगैरे सर्व यांनी वैयक्तिक मान्यता आदेश द्या आल्या आपल्या कार्यालयातून निर्गमित झालेल्या आहेत की याची खातर जमा करायची आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला हे सर्व आपले ऑनलाईन कामं करायचे, अपलोड करायचे आहेत. नियुक्ती आदेश असू द्या, रुजू अहवाल असो, वैयक्तिक मान्यता असू द्या, शालार्थ I D आदेश उपलब्ध नाही अशा प्रकरणात एक तर वरिष्ठ अधिकारी यांनी दिनांक तेवीस आठ दोन हजार सतराप्रमाणे सुनावणी घेऊन निर्णय घ्यायचा आहे. ज्यांचे ज्यांचे वैयक्तिक मान्यता शालार्थ I D उपलब्ध नाहीत त्यांच्यासाठी शासन निर्णयाच्या त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ती आपण निर्णय घ्यायचा आहे दोन हजार तेवीस आठ दोन हजार सतराच्या पत्रानुसार. मान्यता आदेश व शालार्थ I D आदेश एकत्र संग्रहित ठेवले जातील याची सर्वांनी दक्षता घ्यायची. कार्यातून निग म्हणजे आपल्या कार्यालयातून निर्गमित झालेले सर्व आदेश वगैरे शालार्थ I D एकाच ठिकाणी संग्रहित केले जातील याची दक्षता घ्यायची. अशा प्रकारची संपूर्ण शालार्थ I D process किंवा नवीन याच्यानुसार आपल्याला ई प्रोसेस करायची, पूर्ण करायची असा शासन निर्णय आजचा दिनांक सोळा दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपले संपूर्ण जे काम आहे नवीन वै नव्याने वैयक्तिक मान्यता देणे व शालार्थ I D देतेवेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण ई ऑफिस प्रणालीचा वापर करायचा आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शैक्षणिक, सामाजिक व सर्व प्रकारच्या प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमचं चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.